लावूनी शाप जीवने राबली होती, आलास झेप घेऊनी तू अशा आभाळी. थरकाप तमाशा करण्या कोळसे पुन्हा धगधगले. हे भूमिपुत्र, तुझे पहिले वंदन माझे, तुझे पहिले वंदन माझे. माझं नाव पियुष राजेश नेवारे. मी इयत्ता आठव्यातला विद्यार्थी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज मी डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या दोन शब्द सांगणार आहे. त्यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड येथे झाले व पुढील शिक्षण अमरावती येथे झाले. ते 1920 रोजी इंग्लंडला उच्च शिक्षणाकरिता गेले. तिथून त्यांची समाजकार्याची सुरुवात झाली. त्यांनी 1952 साली कृषी मंत्री पदाची शपथ घेतली व श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली व राहण्यासाठी, गरीब मुलांसाठी राहण्यासाठी श्रद्धानंद छात्रालय उघडले. 1955 मध्ये भारत कृषक समाजाची स्थापना केली. भाऊसाहेब हे महान व्यक्तिमत्व आहे. अशा या महान नेत्याचा 10 एप्रिल 1965 साली निधन झाले. दिल्लीमध्ये निधन झाले. जाता जाता मी एवढेच म्हणेन, सूरत से किरत बडी बिना पंख उड़ जाए, सूरत से किरत बडी बिना पंख उड़ जाए, सूरत तो जाती रही पर किरत कभी ना जाए, किरत कभी ना जाए. जय हिंद, जय भारत.